नमस्कार शेतकरी मित्रांनो मी अल्वेरन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी मेघनाथ देशमुख आज आपण मोडलीम या गावात आपल्या अल्वेरनचे ग्रेट लिडर वैभव सुर्वेसर यांच्या माध्यमातून हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे तर हा प्लॉट एकदम यशस्वीरित्या वैभव सरांनी डेव्हलप केलेला आहे तर आपण जाणून घेऊया या शेतकरी बांधवांना ह्या आपल्या अल्वेरन टेक्नॉलॉजीचा काय रिझल्ट वाटला ह्या प्लॉटसाठी साहेब आपले प्रथम तर आपली ओळख करून द्या आपल्या शेतकरी बांधवाना महादेव केदार बरं मोडली हे बाटल्या फवारल्या बसन कळीसाठी आधी दुसऱ्या बाटल्या फवारल्या होत्या औषध आणली होती नऊ दहा हजार रुपये कळी काढायसाठी आपला खर्च झाला बरं बाकीच्या औषध खर्च झाल्यामुळं कळी निघली ना औषध मारवली बरं त्यानंतर वैभव सुरू गाठ पडले वैभव साहेब भाजी त्यानंतर याने औषध दिले हे तीन बाटल्या बर आता हे आपण कळीसाठी रिबुस्टर आणि कॅल्शियम याचा स्प्रे मारलाय आणि स्प्रे मारल्यानंतर कळी कशी निघाली हे जरा शेतकरी बांधवांना दाखवतं का जरा जरा बघ जरा कॅमेरावर दाखवू शकता ह्याच्या अगोदर बाग हो बागाची बाग काय कंडिशन होते हो ही पूर्ण बाग नव्हतीवर घेतली अगोदर वैभवची गाठ पडाय आधी बाग नव्हती आलाही चेकिंग केले होते बर तुम्ही मला आधी नव्हती कुठून घ्या नव्हती कुठून घ्या नंतर हे दोन तीन बाटल्या मारले ना तेवढ्या त्यांनी चौकी तयार झाली चौकी तयार झाली फुलं कधी नंतर पडायची फुलं कधी एक सत्तर टक्के झाल्यानंतर पुन्हा निर्णय डोबला हात मारला आता ह्या तुमचा हे प्लॉट आहे किती झाडाचा प्लॉट आहे ही साडेतीनशे झाड आहे साडेतीनशे झाड किती वर्षाची बाग आहे तिसऱ्या वर्षाची बाग आहे ह्याच्या अगोदर तुम्ही वापरत गेले हे अगोदर नव्हतं म्हणजे अगोदर मी नेम्यात ना हे आपला मार्ग मिळाला होता बरं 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 त्याच्या निम्या फ्लॉ ह्याच्यापासून वापरलो होतो गेल्या वर्षी तर रिझल्ट वाटल्यानंतर पुन्हा तुम्ही गेल्या वर्षी रिझल्ट बघून आता पण पूर्ण ह्याची सोडून घेतली बरं तर मला काय म्हणायचं वापरून अत्यंत समाधान आहे ही टेक्नॉलॉजी वापराव ही वाटली शंभर टक्के लोकांनी वापरावं कारण ह्याचा रिझल्ट एक नंबर आहे बरं कारण हे दोन वर्षापासून मला ह्याचा अनुभव आहे बरोबर आहे हा त्यामुळे बाकीच्या शेतकऱ्याला वापरायची अडचण नाही शंभर टक्के ही मारल्यावर निपती ही शंभर टक्के खात्री देऊन ओके बघा शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस आपण स्वतःच्या प्लॉटमध्ये जर एखादं आपली ही टेक्नॉलॉजी वापरून शेतकरी मित्र स्वतः गॅरंटी देतात की कळे निघते म्हणून मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की कोणतीही शंका न घेता आपली ही टेक्नॉलॉजी प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरली पाहिजे तर तुम्ही जी तुमचा अनमोल वेळ देऊन तुमचे अनुभव आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवायचं काम केलंय त्याबद्दल आम्ही तुमच्या अल्विरान ऑर्गॅनिक कंपनीच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो